Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
दिव्यांगांना सहानुभूतीपेक्षा सन्मानाने आधार द्यावा, सचिन जाधव. अनाम प्रेम संस्थेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचे वाटप. दिव्यांग मुले हे समाजातील घटक असून त्यांना सहानुभूतीपेक्षा सन्मानाने आधार दिला पाहिजे. दिव्यांगांना एका दिवसाच्या मदतीमधून मोठी मदत होणार नसली तरी हा सामाजिक विचार रुजवला जाणार आहे. त्यांना आपलेपणाने जवळ करणारे माणसे उभी राहिल्यास त्यांचे मनोधैर्य नक्कीच वाढणार असल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी केले. गांधी मैदान येथील स्नेहालय संचलित अनाम प्रेम संस्थेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना सोपानराव वडेवालेचे संचालक अनिल महाकाळ यांच्या पुढाकाराने मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले. यावेळी जाधव बोलत होते. याप्रसंगी दिलदार सिंग बीर, युवा सेनेचे शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हाप्रमुख ओमकार शिंदे, सचिन साप्ते, स्वप्नील बेद्रे, योगेश भोकरे, किरण डफळ आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या आशीर्वादानं आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आपण पाहतोय की नगर शहरामध्ये आम्ही लहानपणापासूनच शिवसैनिक म्हणून या ठिकाणी काम करतोय. खऱ्या अर्थानं वाढदिवस म्हटला की प्रथमतः हे समाजकारण आलं पाहिजे आणि मग त्यानंतर राजकारण आलं पाहिजे. कारण की साहेब बाळासाहेबांचे विचारच होते की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. खऱ्या अर्थानं आमचे जे मित्र आहेत या नगर शहराचे सुप्रसिद्ध उद्योजक सोपानराव वडेवालेंचे संचालक आमचे नाना अनिल महांकाळ यांच्या विचारातून आणि यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी आपण पाहतोय की अंध मुलांसाठी आपल्या अनाम प्रेमला या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी ठेवला. प्रथमतः तर मी त्यांचं आणि त्यांच्या परिवाराचं मी या ठिकाणी आणि आमचे मित्र सर्व मित्र परिवारांचं, वीरबाई असतील, सर्वच मित्र परिवार असतील, यांचं मी खूप खूप हे करतो आणि आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की गिरीश भाऊ असतील, गिरीश भाऊ कुलकर्णी यांच्यावर आमचा आमचा मित्र परिवार आहे, त्यांचं आम्हाला कायमच मार्गदर्शन लाभत असतं आणि वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या संस्थेला आम्ही त्या ठिकाणी व्हिजिट देत असतो. कोणाच्या कोणाच्या वाढदिवसानिमित्त असो, काहीतरी कार्यक्रम असो, काहीतरी असो, आपण पाहतोय की आम्ही पूर्वीपासूनच या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला येत होतो आणि खऱ्या अर्थाने एक वेगळी आगळी अशी नाळ आमची या संस्थेसोबत, स्नेहालय संस्थेसोबत आमची जुळलेली आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमचा नानांनी या ठिकाणी कार्यक्रम ठेवला आणि माझ्या सर्व ताईंनी माझं या ठिकाणी औक्षण केलं आणि सर्वांनी या ठिकाणी आमचे दोन शब्द ऐकून घेतले, त्यांचे विचार मांडले, त्यांनी या ठिकाणी कोणकोणते प्रकल्प राबवतात तेही या ठिकाणी सांगितलं. खऱ्या अर्थाने पाहतोय की आपल्या तुमचे जे आशीर्वाद आहे ते आशीर्वाद आम्हाला मिळावेत आणि आपण पाहतोय की चांगलं काम नगर शहरामध्ये व्हावं आणि चांगलं पद्धतीने काम आपण पाहतोय की नगर शहरामध्ये या ठिकाणी चालू आहे. आणि भावी काळामध्ये आपण पाहतोय की वरती आता इथं राजकीय व्यासपीठ नाहीये वीरभाई, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय की आता सत्ता आलेली आहे आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळे या ठिकाणी प्रकल्प राबवले जातात. खऱ्या खऱ्या अर्थाने आपण पाहतोय आता भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अशी युती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे आणि या शंभर टक्के संस्थेला जर काही कोणत्या गोष्टीची गरज पडली तर आम्ही त्या ठिकाणी आमचा हातभार कायमच असतो. आणि मोठ्या प्रमाणात पाहिलं तर गिरीश भाऊंचा मित्रपरिवार आमिर खानपासून तर मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींपर्यंत या ठिकाणी आपण नगर शहरामध्ये स्नेहालयाच्या माध्यमातून आलेले आहेत. कारण की कामच एवढं मोठं केलं भाऊंनी की एक नगर शहराचं नाव एक भारताच्या नकाशावर नाही तर आपण जगाच्या नकाशावर नेण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून मी गिरीश भाऊंचंही या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकांच्या हातांनी असे छोटे मोठे कार्यक्रम होत जावो एवढीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सचिन भाऊ जाधव हे आमचे मित्र, यांच्या वाढदिवसानिमित्त अंध मुलांसाठी आपण अन्नदान ठेवलेलं आहे आणि त्यांच्या भविष्यासाठी भविष्यात त्यांच्या हाताने चांगले मोठमोठे म्हणजे यशस्वी असे कार्य घडत राहो कायम आणि नवीन काहीतरी उद्योगधंदे असे एम I D C सारखे लवकरात लवकर त्यांची उन्नती होऊन विधान परिषदेवर त्यांची आमदारकीपदी वर्णी लागायला पाहिजे आणि त्यांची वर्णी लागली का त्यांचे त्यांच्यामार्फत काहीतरी मोठे मोठे का बरेचसे काहीतरी येण्यासारखे चान्स आहेत. तर आज गल्लीत न राहता त्यांची प्रगती आणि हे सर्व कार्य सफल होत राहावे हीच मनोकामना. सचिन भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सचिन भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त अनाम प्रेम अंध अपंग मूक बधीर सर्व बांधवांसाठी आपल्या नगर शहरातील प्रसिद्ध उद्योगपती सोपानरावजी वडेवाले असे आमचे नाना अनिल शेठ यांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवला आणि त्यांच्या याच्या मागची भावना त्यांनी आत्ता बोलून दाखवली की आमच्या सचिन भाऊंना इथून पुढं प्रत्येक कार्यात एक त्यांच्या हाताहून हातातून त्यांच्या हात हातून चांगल्या गोष्टी घडवत आणि त्यांना तुमच्यासारखे सगळे अंध अपंग जे काही इथं आमचे बंधू भगिनी महिला आहेत किंवा ताई आहेत त्यांच्याकडनं एक चांगल्या मनापासून त्यांना एक शुभेच्छा भेटावं हे त्यांची मागची भावना आहे. आणि मी सुद्धा तुम्हाला सर्वांना एक प्रार्थना करतो की तुम्ही भाऊंना चांगले चांगले आशीर्वाद द्या. आम्ही सर्व त्यांच्याबरोबर आहेत, आमच्या बी त्यांच्याबरोबर शुभेच्छा कायम आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.